अतिशय दमदार अपडेट, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर. बघा, तुम्ही या महिन्याचा हप्त्याची वाट बघत होते सर्वजण, तर अखेर तुमची प्रतीक्षा आज संपली. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात आज पैसे आले. बघा, आज पैसे आलेले आहेत, सर्वांच्या खात्यात आजपासून पैसे येणे सुरू झाले. तर नुकतेच आताच पैसे आलेले आहेत. बघा, 3000 रुपये आले आज. नक्की लाडकी बहीण खुश, सोबत वाहन पण. आता काही बहिणींना वाहन पण मिळत आहे. वाहन काय मिळत आहे ते पण समजून घ्या. तर बघा, वाहन पण मिळत आहे आणि लाडकी बहीण योजनेचा जो काही या महिन्याचा हप्ता जो 3000 रुपये तो देखील लाडक्या बहिणींच्या खात्यात टाकण्यात आलेला आहे. अतिशय दमदार अपडेट आहे, खुशखबर आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. बघा, 10वा हप्ता या महिन्याचा हा 10वा हप्ता आहे. 9 हप्ते तुम्हाला आतापर्यंत मिळालेले आहेत. 9 हप्ते जे आहेत आतापर्यंत तुम्हाला मिळालेले आहेत, बरोबर. आता 9 हप्त्यानंतर तुम्हाला जो काही 10वा हप्ता या महिन्याचा हप्ता होता तो बाकी होता, तो अखेर आजपासून सुरू झाला आणि तो 3000 रुपये खात्यात जमा झालेले आहेत. चेक करा, खातं चेक करा, मेसेज चेक करा, पैसे खात्यात जमा झालेले आहेत. सर्व सांगतो कोणाकोणाला पैसे आले. जरी तुमच्या खात्यात अजून पैसे आले नसतील तर तुम्हाला काय काम करावं लागणार आहे मोबाईलवरून, तेव्हा तुम्हाला पैसे येतील, त्याबद्दल पण माहिती सांगतो. चला मग सर्व माहिती आपण जाणून घेऊया. तर लाडक्या बहिणींनो, माझ्या माता बहिणींनो, तुमची प्रतीक्षा अखेर संपली. भरपूर दिवसांपासून तुम्ही वाट बघत होते की या महिन्याचा हप्ता कधी जमा होईल, खात्यात कधी पैसे येतील. सर्वच जण सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणी वाट बघत होत्या, परंतु पैसे काही येत नव्हते. परंतु आज अखेर खात्यात पैसे जमा झाले. सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत. बघा, आज आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तर सर्व काही माहिती एकदम सिंपल भाषेत जाणून घेणार आहोत. तसेच आज रोजीच्या ज्या काही ताज्या बातम्या आहेत, ताज्या बातम्या पण तुम्हाला सर्वांना बघायच्या आहेत. त्या ताज्या बातम्या, कामाच्या बातम्या, त्या पण आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अतिशय दमदार अपडेट आहेत आणि तुम्हाला सर्वांना माहीत आहे, मी एकदम आपल्या सिंपल भाषेत तुम्हाला सर्व काही सांगत असतो, म्हणजे तुमच्या लक्षात पण यायला पाहिजे असंच एकदम आपल्या सोप्या भाषेत मी तुम्हाला सर्व काही माहिती सांगत असतो. असं नाही की तुम्हाला अवघड करून सांगायचं, एकदम सोप्या भाषेत. हे बघा बहिणींनो, तुमच्या खात्यात 3000 रुपये आले नक्की. तर वाहन पण, आता वाहन काय मिळत आहे, आता बघा भरपूर बहिणींना वाहन देखील मिळणे सुरू झाले. तर खूप दिवसांपासून या संदर्भात निर्णय झाला होता की लाडक्या बहिणींना वाहन मिळेल. तर ते वाहन काय आहे ते पण सांगतो पुढे, तुम्हाला त्या संदर्भात सर्व माहिती भेटणारच आहे, काही काळजी करू नका. तर वाहन आहे, लाखो रुपयाचं वाहन तुम्हाला भेटत आहे. तर ते कोणाकोणाला मिळणार आहे, तुम्हाला पण मिळणार आहे का, तुम्ही त्या योजनेसाठी पात्र आहात का बहिणींनो, फक्त लाडक्या बहिणींनाच ते मिळणार आहे. त्याबद्दल सर्व काही अपडेट आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहोत, काही काळजी करू नका, त्या संदर्भातून माहिती आपण बघणार आहोत. ओके, तर जो काही हप्ता आहे, 10वा हप्ता, भरपूर बहिणींना हा हप्ता आलेला आहे आज रोजी. तर बघा, अखेर तुमची प्रतीक्षा संपली. आता लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत, काही बहिणींना तर 500 रुपये येत आहेत. 500 रुपये येण्याचं कारण काय आहे? कारण भरपूर बहिणी एखाद्या दुसऱ्या सरकारी योजनेनुसार 1000 रुपये घेत आहेत. तर एखाद्या योजनेनुसार तुम्हाला जरी 1000 रुपये मिळत असतील, नमो शेतकरी योजना असो किंवा, तर 1000 रुपये त्या योजनेमार्फत तुम्हाला मिळत असतील, तर मग लाडकी बहीण योजनेमार्फत तुम्हाला 500 रुपये सरकार देत आहे, असा हा निर्णय झालेला आहे. 8 लाख बहिणींना 500 रुपये येत आहेत लाडकी बहीण योजनेचे या महिन्याचे. आलं लक्षात? तर त्या संदर्भात सर्व काही माहिती तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सर्व काही सांगितलेलं आहे. चला, 3000 रुपये आले त्या संदर्भात काय अपडेट आहे, वाहन मिळत आहे त्याबद्दल पण आपण माहिती जाणून घेऊया आता. चला, सर्व काही तुम्हाला सांगतो एकदम सिंपल भाषेत, एकदम सोप्या भाषेत तुम्हाला सर्व माहिती एकदम सांगतो मी. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा फक्त. आणि तुम्हाला सर्वांना माहीत आहे, आपल्या चॅनलवर जेव्हा अपडेट येते तेव्हाच माहिती दिली जाते, संपूर्ण ॲनालिसिस करून मी तुम्हाला माहिती देत असतो. ओके, चला अपडेट काय आहे नीटपणे समजून घ्या. राज्यात लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि ज्याप्रमाणे पैसे दर महिन्याला लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होतात, त्याचप्रमाणे आता ही जी योजना आहे MP ही योजना सुरू आहे, झारखंडमध्ये आहे, म्हणजे वेगवेगळ्या राज्यात देखील ही योजना आहे. त्याचप्रमाणे आता महाराष्ट्रात देखील ही योजना सुरू करण्यात आली आहे. आतापर्यंत 9 हप्ते बहिणींच्या खात्यात आलेले आहेत. आता हा 10वा हप्ता देखील आता सुरू करण्यात आलेला आहे. आता बघा, पैसे जे आहेत थेट डायरेक्ट बँकेत येतात तुमच्या, असं नाही की पुरुषांच्या खात्यात येतील आणि पतीच्या खात्यावरती येतील, तसं नाही. लाडकी बहीण योजना म्हणजे बहिणींच्या खात्यावरती, म्हणजे महिलांच्याच खात्यावरती डायरेक्ट पैसे येतात, बरोबर. ओके, तर आता जेवढे 9 पण हप्ते आलेले आहेत ना, ते सर्व हप्ते स्वतः महिलांच्याच खात्यावरती आलेले आहेत. तर एक ही चांगली जो निर्णय आहे लाडकी बहीण योजनेमध्ये तो एकदम चांगला आहे की डायरेक्ट बहिणींच्या खात्यावरती पैसे, म्हणजे इकडे तिकडे दुसरं कुठलं जरी अकाउंट जॉईन केलं तर त्यावरती पैसे येणार नाही, बहिणींच्याच खात्यावरती पैसे येतील. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक पाहिजे, बरोबर तुमच्या खात्यात पैसे येऊन जातात. चला, सर्व माहिती मी तुम्हाला देतो, सर्व अपडेट समजून सांगतो. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, अजून लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला रोज मी अपडेट देत असतो. चॅनल पण सबस्क्राईब करा. चला, सर्व माहिती आता आपण समजून घेऊया. सर्व माहिती मी तुम्हाला आता नीटपणे समजून सांगतो.
चला बघा आता सर्व माहिती. हे बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपयाचा निधी दिला जातो. मात्र एप्रिल महिना संपत आला असला तरी अजूनही महिलांना या महिन्याचे पैसे मिळालेले नाहीत, त्यामुळे लाडक्या बहिणी चिंतेत आहेत. बघा, या महिन्याचे पैसेला थोडा उशीर झाला, त्यामुळे भरपूर जण चिंता व्यक्त करत आहे लाडक्या बहिणी. तर अखेर तुमचं टेन्शन संपलं, अखेर लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे येणे सुरू झाले. सर्वात मोठी आनंदाची अपडेट, सर्वात मोठी खुशखबर आहे. बघा, तर अशातच आता या योजनेबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. आता सरकारने चार चाकी कार असलेल्या आणि एकापेक्षा अधिक वैयक्तिक योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांचा शोध घेतला आहे. आता यापुढे या महिलांना फक्त एकाच योजनेचा लाभ मिळणार असल्याची माहिती समोर आली आहे. बघा, आता शासन काय करत आहे, चेक करत आहे. छाननी प्रक्रिया अजून चालू आहे बरं, सर्व अर्ज चेक केले जात आहे, छाननी प्रक्रिया चालू आहे. तर जे काही चुकीची माहिती जर दिली असेल किंवा खोटी कागदपत्रे दिली असेल तर ते सर्व बघितलं जात आहे की बहिणींनी जी माहिती दिली आहे ती बरोबर दिली आहे का, लाडक्या बहिणींनी जी माहिती दिली आहे फॉर्म भरताना ती बरोबर दिली आहे का, चुकीचे कागदपत्रे तर दिली नाही ते पण चेक होत आहेत. आणि ज्यांच्याजवळ चारचाकी कार आहे अशा बहिणींचा शोध घेतला जात आहे. एकापेक्षा अधिक वैयक्तिक योजनेचा लाभ घेत असेल तर त्या महिलांचा शोध होत आहे. तर यापुढे आता फक्त एकाच योजनेचा तुम्हाला लाभ मिळणार आहे. एक तर तुम्ही जे पहिली योजनेचा लाभ घेत असाल तर त्याच योजनेचा लाभ घ्या, अन्यथा लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्या. म्हणजे एकच योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे. जर तुम्ही दोन दोन योजनेचा लाभ घेत असाल तर एक योजनेचा लाभ बंद होणार आहे. म्हणजे ऑलरेडी तुम्ही एखाद्या पहिलेच योजनेचा लाभ घेत असाल, उदाहरण म्हणजे संजय गांधी निराधार योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल तर मग तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. आलं लक्षात? तर अशी ही अपडेट आहे. तर अशा पद्धतीने शोध चालू आहे आणि जे काही निकष आहेत ते निकष आधीपासूनच लाडकी बहीण योजनेमध्ये बनवण्यात आलेले आहेत. आलं लक्षात? त्यामुळे सर्व गोष्टी छाननी प्रक्रियेमध्ये चेक होत आहेत की चुकीची माहिती दिलेली आहे का, कोणी काही खोटी कागदपत्र दिलेली आहेत का, हे सर्व बघितलं जात आहे बरं. हे तुम्हाला मी मागच्या वेळी पण सांगितलं होतं. तर त्याची प्रक्रिया अजून वेगाने चालू आहे. भरपूर बहिणी अपात्र होत आहेत. आता किती बहिणी अपात्र झाल्या त्याचा आकडा देखील आज रोजी समोर आलेला आहे. तर त्याबद्दल पण तुम्हाला पुढे मी सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा फक्त. चला आता या महिन्याचा हप्ता संदर्भात माहिती जाणून घ्या.
बघा पुढे माहिती आता. तर घरात चारचाकी असणाऱ्या महिलांचा शोध लागला. बघा, समोर आलेल्या माहितीनुसार सरकारकडून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांची पडताळणी सुरू आहे. ज्या महिलांच्या घरात चारचाकी वाहन आहे अशा महिलांचा आणि एकापेक्षा अधिक योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांचा शोध घेण्यात आला आहे. बघा, भरपूर महिलांचा शोध लागलेला आहे, म्हणजे अशा महिलांचा की ज्यांच्याजवळ चारचाकी वाहन आहे, एकापेक्षा अधिक योजनेचा ज्या बहिणी लाभ घेत आहेत, तर त्यामुळे आता यापुढे या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. ज्या बहिणींजवळ चारचाकी वाहन आहे, कार आहे, दोन दोन योजनेचा लाभ घेत असाल तर अशा बहिणींना अपात्र केलं जाणार आहे. त्या संदर्भात ही अपडेट आहे. ओके, हे समजलं तुम्हाला. पुढे बघा आता, तर महिलांच्या उत्पन्नाची पडताळणी होणार. बघा, उत्पन्नाची जी काही पडताळणी आहे ती देखील होणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या पुढील टप्प्यात महिलांच्या उत्पन्नाची पडताळणी होणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असणे गरजेचे आहे. मात्र काही महिला यापेक्षा जास्त उत्पन्न असूनही या योजनेचा लाभ घेत आहेत. त्यामुळे आता अशा महिलांचा शोध घेण्यासाठी आयकर विभागाची मदत घेतली जाणार आहे. यानंतर अपात्र आढळणाऱ्या महिलांची नावे या योजनेतून वगळली जाणार आहे. बघा, यासाठी आता आयकर विभागाची देखील मदत घेतली जात आहे आणि 2.5 लाखांपेक्षा ज्यांचं उत्पन्न कमी आहे त्यांनाच लाभ मिळेल. 2.5 लाखांपेक्षा जरी उत्पन्न जास्त असेल तर लाभ मिळणार नाही, हे आधीपासूनच होतं. परंतु निवडणूकच्या पहिले काय झालं, सरसकट सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे टाकण्यात आले होते. म्हणजे जी बहीण अपात्र होती तर त्यांना देखील पैसे येऊन गेले होते निवडणूकच्या पहिले. परंतु निवडणूक संपल्यानंतर जबरदस्त निर्णय घेण्यात आले लाडकी बहीण योजनेमध्ये आणि सर्व छाननी प्रक्रिया वेगाने सुरू करण्यात आली. अपात्र असाल तर अपात्र करण्यात आलं, चुकीची माहिती जरी असेल दिलेली तर अपात्र करण्यात आलं. तर त्यामुळे भरपूर बहिणी अपात्र करण्यात आलेल्या आहेत. जो आकडा आहे तो समोर आलेला आहे, ती माहिती पण तुम्हाला याच व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. काळजी करू नका, सर्व सांगतो किती महिला अपात्र झालेल्या आहेत. आणि या महिन्याचा हप्ता फक्त ज्या बहिणी पात्र आहेत त्यांच्याच खात्यामध्ये सरकार आता टाकणार आहे. तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला टेन्शन घेण्याची काही गरज नाही, तुम्ही बिनधास्त राहा. ओके, फक्त त्याच बहिणींचा हप्ता बंद केला जाणार आहे जे निकषात बसत नाही. आलं लक्षात? चला आता पुढे जी माहिती देण्यात आलेली आहे, किती बहिणी अपात्र झाल्या आज रोजी, तर त्याचा जो आकडा आहे तो आकडा समोर आलेला आहे, तो आकडा आपण जाणून घेऊया.
तर पहा माहिती बघा, आता अतिशय दमदार माहिती आहे. तर आतापर्यंत 12 लाख महिलांना योजनेतून वगळले. तर बघा, समोर आलेल्या माहितीनुसार आतापर्यंत 12 लाखांहून अधिक लाडक्या बहिणींचा लाभ बंद करण्यात आला आहे. यात केंद्र व राज्य सरकारच्या शेतकरी सन्मान निधीचा लाभ घेणाऱ्या महिलांचा समावेश आहे. तसेच राज्य सरकारच्या इतर योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांनाही या योजनेतून वगळण्यात आले आहे. त्यानंतर आता महिलांच्या उत्पन्नाची पडताळणी करून आणखीन काही महिलांना या योजनेतून वगळले जाणार आहे. यामुळे अपात्र महिलांमध्ये नाराजी पसरण्याची शक्यता आहे. बघा, आता दोन दोन योजनेचा जर लाभ घेत असाल तर अपात्र केलं जात आहे. हे सर्व कॉमन आहे, हे पहिलेपासूनच आहे. तर हे आता म्हणजे कडक करण्यात आलेलं आहे हे नियम. पहिले ते साधारण होतं, म्हणजे ज्या बहिणी अपात्र होत्या त्यांना देखील पैसे येत होते, परंतु आता हे सर्व चेक होत आहे. आणि मी तुम्हाला सांगितलंच होतं की बहिणींनो, तुम्ही अपात्र असाल तर स्वतःहून तुम्ही माघारी घेऊन टाका, स्वतःहून तुम्ही तुमचा फॉर्म तिथून रद्द करून घ्या. परंतु काही बहिणींनी ऐकलं नाही, मग त्या बहिणींचे फॉर्म आता रद्द होत आहे. कारण सरकारने पहिलं सांगितलं होतं ज्या बहिणी पात्र असतील त्यांनाच आम्ही लाभ देणार आहोत, ज्या बहिणी अपात्र असतील त्यांना आम्ही लाभ देणार नाहीत. आणि अखेर छाननी प्रक्रिया सुरू झाली आणि त्यामध्ये भरपूर बहिणी अपात्र झाल्या. जवळपास पहिले 9 लाख बहिणी अपात्र होत्या, आता त्यामध्ये 2 लाख अजून बहिणी अपात्र करण्यात आल्या. टोटल 12 लाख महिलांना योजनेतून वगळण्यात आलेलं आहे, 12 लाख बहिणींना अपात्र करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, ही माहिती तुम्हाला समजली. आता जी माहिती आहे लाडक्या बहिणींना पैसे आले का या संदर्भात माहिती समजून घ्या. हे बघा, 9 हप्ते तुम्हाला आतापर्यंत आलेले आहेत, 9 हप्ते जे आहेत ते आतापर्यंत आलेले आहेत, बरोबर. आता हा जो हप्ता आहे हा 10वा हप्ता आहे, 10वा हप्ता. तर हा 10वा हप्ता आहे, हा अजून सुरू झालेला नाही, परंतु कोणत्याही क्षणी हा 10वा हप्ता आता सुरू होणार आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात 3000 रुपये येणार आहेत. 3000 रुपये कोणाला भेटणार आहेत नीटपणे समजून घ्या. ज्या बहिणींना मार्च महिन्याचा हप्ता आलेला नाही त्यांना मार्च महिन्याचे 1500 रुपये येतील आणि या एप्रिल महिन्याचे 1500, टोटल त्यांना 3000 रुपये मिळणार आहेत. ओके, त्यांना 3000 रुपये मिळणार आहेत. हां, आणि ज्यांना रेग्युलर 9 हप्ते आतापर्यंत सर्व हप्ते मिळालेले आहेत, 9 हप्ते मिळालेले आहेत, त्यांना मग या महिन्याचे 1500 रुपये येतील. ओके, 1500 रुपये जमा होतील. आणि बहिणींनो, कोणत्याही क्षणी आता तुमच्या मोबाईलवरती मेसेज येतील, कोणत्याही क्षणी तुम्हाला पैसे येणार आहेत. चेक करत राहा, खातं तुमचं चेक करत राहा, मोबाईलचे मेसेज चेक करत राहा. अचानकपणे कोणत्याही क्षणी आता लाडक्या बहिणींच्या खात्यात या महिन्याचा जो काही हप्ता आहे तो टाकण्यात येणार आहे. ओके, चला आता पुढील ताज्या बातम्या आपण जाणून घेऊया.
तर सर्व माहिती आपण बघितली. तर बहिणींनो, कोणत्याही क्षणी आता हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आता वेळ झालेली आहे, तारीख आलेली आहे. अचानकपणे कोणत्याही क्षणी आता लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे थोडी प्रतीक्षा करा, तुमच्या खात्यात पैसे जमा होतील आता. चला, आजच्या ताज्या बातम्या काय आहेत, ताज्या बातम्या समजून घेऊया. हे बघा, तर बहिणींना वाहन, मी तुम्हाला अगोदर सांगितलं की लाडक्या बहिणींना वाहन मिळणार आहे. हे बघा, वाहन पण मिळणार आहे. वाहन कसं मिळणार आहे, का मिळणार आहे, काय वाहन मिळणार आहे, बघा त्याबद्दल माहिती. पहिली ताजी बातमी तुम्ही बघू शकता, पहिलीच बातमी आहे. हे बघा, 10,000 लाडक्या बहिणींना मिळणार पिंक ई रिक्षा ही योजना नक्की आहे तरी काय, जाणून घ्या. बघा, पिंक ई रिक्षा म्हणजे रिक्षा मिळणार आहे, लाडक्या बहिणींना रिक्षा मिळणार आहे. 10,000 लाडक्या बहिणींना रिक्षा मिळणार आहे. त्या संदर्भात बघा इथे माहिती. तर महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी अनेक योजना राबवल्या आहेत. राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी पिंक ई रिक्षा योजना सुरू करण्यात आली आहे. महिलांना रोजगार निर्माण व्हावा यासाठी महिला व बालविकास विभागाअंतर्गत ही योजना जी आहे ती सुरू करण्यात आली आहे. तर आता या योजनेअंतर्गत 10,000 पिंक ई रिक्षाचे वाटप करण्यात आले आहे. काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नागपुरात महिलांना पिंक रिक्षाचे वाटप केले. आज अजित पवार हे देखील पुण्यात महिलांना पिंक रिक्षाचे वाटप करणार आहेत. एकूण 8 जिल्ह्यातील 10,000 महिलांना या रिक्षा वाटप केल्या जाणार आहेत. यात नागपूर, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, अहिल्यानगर, अमरावती, कोल्हापूरचा समावेश आहे. एवढ्या ठिकाणी ही पिंक रिक्षा वाटप होणार आहे. ओके, आलं लक्षात? तर ही सर्वात मोठी अपडेट होती. तर लाडक्या बहिणींना ही रिक्षा मिळणार आहे. जवळपास 10,000 लाडक्या बहिणींना पिंक ई रिक्षा मिळणार आहे. त्या संदर्भात ही सर्वात मोठी अपडेट आहे. 10,000 लाडक्या बहिणींना रिक्षा देणार आहे सरकार आणि त्याचे वाटप सुरू झालेलं आहे. तर तुम्हाला सांगितलं मी कुठे कुठे वाटप सुरू आहे. नागपूर, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, अहिल्यानगर, अमरावती, कोल्हापूरचा समावेश यामध्ये करण्यात आला आहे आणि या संदर्भात निर्णय झालेला आहे. आणि अखेर जे काही योजना आहे पिंक ई रिक्षा योजनेमार्फत लाडक्या बहिणींना जवळपास 10,000 लाडक्या बहिणींना रिक्षाचे वाटप करण्यात आलेले आहे आणि यामुळे आता महिलांना खूप मोठा इथे सपोर्ट मिळालेला आहे. खूप मोठा इथे जो काही तर आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी महिलांना ही रिक्षा दिली जात आहे. ठीक आहे, ही अपडेट तुम्हाला समजली, ताजी बातमी समजली. पुढील बातमी बघा.
चला पुढील जी बातमी आहे, बातमी नंबर 2 तुम्ही बघू शकता आता. तर पीक विम्याचा पाऊस, हजारो शेतकऱ्यांना मिळणार कोटीचा आधार. पीक विमा संदर्भात सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. ही बातमी पण समजून घ्या, ताजी बातमी. हे बघा, यंदाच्या खरीप हंगामाची तयारी सुरू असतानाच मागील हंगामातील पीक विम्याचा मोठा निधी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आला आहे. जिल्ह्यातील 41,298 शेतकऱ्यांना एकूण 61.29 कोटी रुपयाची विमा भरपाई मिळणार आहे. विम्याची सर्वाधिक रक्कम उमरेड तालुक्यात 10.95 कोटी रुपये मंजूर झाले असून त्या पाठोपाठ नरखेडला 10.54 कोटी तर भिवापूरला 7.77 कोटी रुपये मिळणार आहेत. दुसरीकडे रामटेक तालुक्याला केवळ 2 लाख रुपयेच मंजूर झाले आहेत. तर हा सर्वात कमी वाटप असलेला तालुका ठरला आहे. ठीक आहे, ही जे पीक विमा संदर्भात अपडेट होती बातमी ती, ही बातमी पण आपण इथे समजून घेतलेली आहे. पीक विमाचा हजारो शेतकऱ्यांना मिळणार आहे कोटीचा आधार. तर पीक विमाचे पैसे देखील वाटप होणे सुरू झालेले आहे. त्या संदर्भात ही महत्त्वाची अपडेट होती, पीक विमा संदर्भात ही माहिती होती. ओके, तर ही माहिती पण तुम्हाला समजून मी सांगितली. चला आता पुढील जी बातमी आहे, बातमी नंबर 3, ती बातमी नंबर 3 बघा. चला आता आपण ताजी बातमी बघणार आहोत. पुढील ताजी बातमी नंबर 3, 3 नंबरची बातमी बघा आता. तर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगलीत पावसाच्या सरी कोसळणार, पण या भागात उन्हाचा झळा सोसावा लागणार. बघा काय अपडेट आहे, काय बातमी आहे, ही बातमी देखील समजून घ्या. अतिशय दमदार बातमी आहे, ताजी बातमी आहे. बघा, मागील काही दिवसांपासून राज्यातील हवामानात मोठे बदल होत असल्याचं पाहायला मिळत आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यांसह पावसाच्या सरी कोसळल्या, तर काही भागात उकाड्याने थैमान घातल्यानं नागरिकांना उष्णतेचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. काही ठिकाणी उष्ण व दमट हवामानासह कोरड्या वातावरणाची नोंद करण्यात आली. काल रविवारी पुणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूरमध्ये उष्ण व दमट हवामानाचा अंदाज बांधण्यात आला होता. तर अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, गोंदिया, नागपूरमध्ये वादळ धडकण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. तर बघा, भरपूर ठिकाणी अवकाळी पाऊस देखील होत आहे. आपण सर्वजण बघतच आहोत, अवकाळी पावसाने थैमान घातलेलं आहे. तर अवकाळी पाऊस येत आहे आणि काही ठिकाणी जे उन्हाच्या झळा आहेत त्या सोसाव्या लागत आहेत. तर असं वातावरण चालू आहे सध्या आणि काही ठिकाणी अवकाळी पाऊस देखील चालू आहे. तर असं सध्या हे वातावरण सध्या आपण आपल्या महाराष्ट्र राज्यात पाहत आहोत. आणि एवढ्या ह्या ताज्या बातम्या त्या महत्त्वाच्या कामाच्या बातम्या त्या. तर बघा, या ज्या कामाच्या बातम्या त्या ताज्या बातम्या त्या या ताज्या बातम्या मी तुम्हाला सांगितल्या. चला आता पुढील ज्या महत्त्वाच्या अपडेट आहेत पुढील अपडेट देखील समजून घ्या, कामाचे अपडेट आहेत बघा आता त्या अपडेट. तर आज आपण या व्हिडिओमध्ये ज्या पण ताज्या बातम्या त्या कामाच्या बातम्या त्या कामाच्या बातम्या बघितल्या आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे पण अपडेट होती ती सर्व अपडेट आपण बघितली. तर लाडक्या बहिणींनो, माझ्या माता बहिणींनो, तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे, नीटपणे समजून घ्या, ऐकून घ्या. बघा, तुम्ही सर्वजण या महिन्याच्या हप्त्याची वाट बघत आहेत, सर्वजण प्रतीक्षा करत आहे की या महिन्याचा हप्ता खात्यामध्ये कधी जमा होतील, पैसे कधी येतील, तुम्ही सर्वच जण वाट बघत आहात, बरोबर आहे. तर अखेर तुमची प्रतीक्षा संपलेली आहे बहिणींनो. आता लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ते कोणत्याही क्षणी आता तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. तुम्ही तुमचे मोबाईलचे मेसेज चेक करत राहा, कारण लाडकी बहीण योजनेचे जेव्हा पैसे येतात तेव्हा तुम्ही जो नंबर तिथे दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्हाला डायरेक्टली मेसेज टाकला जातो की पैसे तुमचे आलेले आहेत या महिन्याचे असं. त्यामुळे तुम्हाला कुठे जाण्याची गरज नाही, तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईलवरती चेक करू शकता की पैसे आले की नाही. तर तुमचा मोबाईलचे मेसेजकडे लक्ष द्या, अचानकपणे कोणत्या क्षणी आता पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. ज्यांना 9 हप्ते रेग्युलर मिळालेले आहेत त्यांना 1500 रुपये येतील आणि ज्यांना मागील महिन्याचे 1500 रुपये आलेले नाहीत त्यांना मागील महिन्याचे 1500 रुपये आणि या महिन्याचे 1500 रुपये बरोबर 3000 रुपये मिळतील. ओके, तर मोबाईलचे मेसेज चेक करत राहा. पुढील अपडेट बघा, आता पुढे अपडेट महत्त्वाचे आहे, पुढील माहिती पण समजून घ्या.
अखेर तुमची प्रतीक्षा संपली. तुमच्या खात्यावरती आता कोणत्याही क्षणी आता पैसे जमा होणार आहेत. या महिन्याचा जो काही हप्ता आहे तो आता कोणत्या क्षणी खात्यावरती जमा होणार आहे. मोबाईलच्या मॅसेजकडे लक्ष द्या, अचानकपणे मॅसेज येईल आणि तुम्हाला पैसे पाहायला मिळतील. मग आता भरपूर गर्दी बँकेत पाहायला भेटणार आहे, कारण सर्व लाडक्या बहिणी पैसे काढायला जातील. ग्राहक केंद्रावरती असो, बँकेत असो, तुफान गर्दी आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर मोबाईलचे मॅसेज चेक करत राहा. ओके, तर पैसे कोणत्या क्षणी जमा होणार आहेत. आधार कार्ड तुमचं बँकेशी लिंक असेल, DBT enable असेल, DBT सक्रिय असेल तर बरोबर तुमच्या खात्यात पैसे जमा होऊन जाणार आहेत. आलं लक्षात? तर बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट बघितली. तर भरपूर बहिणींना अपात्र देखील केलं जात आहे. अपात्र होण्याचं कारण तुम्हाला सर्वांना माहीत आहे. चारचाकी वाहन असेल, सरकारी नोकरीत असाल, आयकरदाता असाल, 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असेल तर हे काही निकष आहेत. तर असं असेल तर योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या बहिणी खरोखर पात्र आहेत त्याच बहिणींना लाभ मिळणार आहे. त्याबद्दल आपण माहिती बघितली. जवळपास आतापर्यंत 12 लाख महिलांना योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. 12 लाख आकडा पोहोचून गेला अपात्र योजनेचा, अपात्र महिलांचा. 12 लाख महिलांना योजनेतून वगळण्यात आलेला आहे. 12 लाख बहिणी लाडकी बहीण योजनेतून अपात्र करण्यात आलेलं आहे. त्यानंतर आपण पुढे बघितलं, 10,000 लाडक्या बहिणींना पिंक ई रिक्षा मिळणार, त्या संदर्भात माहिती आपण समजून घेतली. सर्व माहिती तुम्हाला नीटपणे मी दिलेली आहे. पीक विमा संदर्भात तुम्हाला माहिती दिली. पीक विमा संदर्भात देखील अतिशय दमदार माहिती समोर आली होती, त्याबद्दल पण तुम्हाला एकदम सिंपल आणि सोप्या भाषेत सर्व काही माहिती मी दिलेली आहे. त्यानंतर आपण माहिती बघितली अवकाळी पाऊस संदर्भात. तर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगलीत पावसाच्या सरी कोसळणार आणि बाकीच्या भागात उन्हाच्या ज्या झळा आहेत त्या सोसाव्या लागणार, त्याबद्दल पण आपण माहिती बघितलेली आहे. ओके, तर एवढी माहिती बघितली, ताज्या बातम्या आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती आपण बघितलेली आहे. ओके, ठीक आहे. मग आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडकी बहीण योजना किंवा इतर योजनेसंदर्भात अपडेट रेग्युलर पाहण्यासाठी सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर देखील करा. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण भेटू एखादी नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत नवीन अपडेटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.